अरे बापरे! जाधववाडीतील अर्धे फूटपाथ गायब. जिथं लोक चालतात तिथं आता अन्यायाची वाट तयार झाली. स्थानिक नागरिकांच्या पायाखालची जमीन सरकवून भ्रष्टाचाराचा महामार्ग बांधला जातोय आणि प्रशासन मात्र गप्प. जाधववाडीतील नागरिकांच्या डोळ्यादेखत महानगरपालिकेचा दुहेरी न्याय सुरू आहे. ज्यांना या भूमीचा कण कण माहीत आहे, ज्यांचं घर पिढ्यानपिढ्या इथंच आहे, त्या मूळ भूमिपुत्रांसाठी फूटपाथ नाही. मात्र नव्यानं उभारलेल्या इमारतींसाठी प्रशासन तत्परतेनं धाव घेतं. रस्त्यावर झटपट फूटपाथ, सुंदर लाईट्स, नाल्या पाण्याच्या सुविधा, सर्व काही फास्ट ट्रॅकवर. का? कारण बिल्डरांकडून पैसे घेतले जातात आणि तिथं प्रशासनाचा तत्परतेचं मुखवटा लावून भ्रष्टाचाराचा व्यवहार चालतो. नागरिकांचा संताप ऐका. आम्ही जुने रहिवासी, आमच्या घराजवळ फुटपाथ नाही, पण नवीन प्रोजेक्टला लगेच सगळं मिळतं. हे प्रशासन नाही, हा लाचखोरीचा बाजार आहे. दरम्यान नागरिक सांगतात की काही ठिकाणी फुटपाथ कागदावरच केल्याचं दाखवण्यात आलं, पण प्रत्यक्षात जागेवर काहीच नाही. स्थानिकांनी प्रश्न विचारला तर दबाव, धमक्या आणि गुंडांची साथ हे चित्र उघडपणे दिसतंय. पण आता लोक शांत नाहीत. त्यांना जाणवलंय, फुटपाथ नाही म्हणजे फक्त रस्ता नाही, तर समानतेचा मार्गच बंद केला गेलाय. हे फक्त सिमेंट आणि दगडाचं प्रकरण नाही, हे न्याय आणि अन्यायाचं युद्ध आहे. जाधववाडीतील नागरिक उठलेत. ते म्हणतायत, आम्ही कर देतो, आम्ही मतदान देतो, मग आमचं अस्तित्व का मिटवलं जातं? त्यांचा आवाज आज आक्रोश नाही, तो जागृतीचा ध्वज आहे. फुटपाथ नाही, मग आम्हीच मार्ग तयार करू, सत्याचा, न्यायाचा आणि नागरिकतेचा. कारण हा आवाज विकला जाणार नाही, तो उठणार, तो बदल घडवणार. हा बातमीचा आवाज नाही, हा जनतेचा शपथ घोष आहे आणि आम्ही I am citizen.